नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपले स्वागत आहे. माणसांची ओळख भाग 8. लक्षीच्या चेहऱ्यावर आनंद पसरला होता. गाणे गुणगुणतच ती माईंच्या बिल्डिंगच्या आवारात शिरली. रखवालदाराने तिच्याकडे आश्चर्याने पाहिले. किती वेगळी दिसत होती लक्षी आज. लक्षीने बिल्डिंगच्या लिफ्टचे बटन दाबले. अरे वा लक्षी, काय छान दिसतेस ग आज. वर्षावहिनीने दार उघडल्या उघडल्या केलेली आपली प्रशंसा ऐकून लक्षी लाजली. लक्ष्मी, आज जरा गोंधळ झालाय. आपल्या स्वयंपाकाच्या शारदाबाईंची तब्येत अचानक बिघडली. मी भाजी वगैरे करून ठेवली आहे. तू ऐनवेळी माईंना पोळ्या किंवा भाकरी करून वाढशील का? तुम्ही काय बी काळजी करू नका, मी गरमागरम करून वाढेल, लक्षी तत्परतेने म्हणाली. तोपर्यंत माई आतून बाहेर आल्या. अरेच्चा, ही कोण टिपटॉप बाई आहे? काय ओ माई तुम्ही पण. लक्षी लाजून दूर चूर झाली. वहिनी, नाश्ता केला का? नाहीतर पटदिशी करून देते. अगं नाश्ता केला मी. चल मी निघू का आता? वहिनींनी घड्याळाकडे बघत बघत पायात चपला चढवल्या. लक्षीला खूप बरं वाटलं. या देवमाणसांसाठी काहीतरी करण्याची तिला संधी मिळाली होती. माई बसा खुर्चीवर, मी तुम्हाला गरमागरम भाकरी करून वाढते. लक्षीची लगबग बघून माई गालातल्या गालात हसल्या. आपला अंदाज सहसा चुकत नाही. किती सुरेख केली आहे ग भाकरी, अगदी पौर्णिमेच्या चंद्रासारखी, गोल गरगरीत पातळ पापुद्रा सुटलेली. माईंनी केलेली प्रशंसा ऐकून लक्षी लाजली. अहो साधी भाकरीच तर आहे, रोजच करते, मग ती चांगली जमणारच ना. लक्षी, स्वयंपाकाचं दुसरं नाव काय आहे माहीत आहे? पाककला. ही पण एक कलाच आहे. आपल्या देवींमधील अन्नपूर्णा ही पाककलेची देवी मानली गेली आहे. तिथे देवाऱ्याच्या तिची मूर्ती आहे बघ. मांडीवर स्वयंपाकाची पळी आहे. घरच्या स्त्रीला अन्नपूर्णेचं स्वरूप मानतात. कुटुंबियांचं पोट भरते ना ती म्हणून. तेव्हा स्वयंपाक करणे हे हलकं काम नाही, हे कायम लक्षात ठेव. माई, तुम्ही किती छान समजावून सांगता हो. शाळेतल्या वर्गात बाई शिकवायच्या तसं वाटतं अगदी. वाटणारच. अगं शाळेत शिक्षिका म्हणून 40 वर्ष नोकरी केली आहे मी. या बया, 40 वर्ष? हनुवटीवर हात ठेवून लक्षीने आश्चर्याने विचारलं. होय, त्या नोकरीनेच तर आम्हाला तारून नेलं. अर्थात मी पाट्यात नाही हा टाकल्या. अगदी प्रामाणिकपणे मुलांना शिकवलं, संस्कार करण्याचे प्रयत्न केले. बहुतांश यशस्वी झाले. अजूनही मुलं भेटायला येतात मला. तुम्ही शाळेत कसं शिकवायचं त्याचं शिक्षण घेतलं होतं? आधी नव्हतं घेतलं. आपल्या मागून येण्याची खूण करत माई त्यांच्या खोलीमध्ये आल्या.
लग्न झालं तेव्हा SSC होते मी. 5 बहिणी आणि एक भाऊ होता. वंशाला दिवा म्हणून वडिलांनी संसार वाढवला होता. मग काय, पटापट मुलींची लग्न उरकली वडिलांनी. मग पुढे काय झालं? सुभाषच्या वडिलांनी गळफास लावून घेतला आणि सारा संसार उद्ध्वस्त झाला. मदतीला कोणीच नातेवाईक पुढे आले नाही. काय करावं सुचेना. तेव्हा माधव काका आणि रमा काकूंनी मदतीचा हात पुढे केला. देव आणि गुरूंच्या तसबीरीच्या मध्ये असलेल्या एका जोडप्याच्या फोटोकडे माईंनी बोट दाखवले. साधे शर्ट पॅन्ट घातलेले गृहस्थ आणि साडी नेसलेली स्त्री होती फोटो. देवादेविकांच्या तसबिरींमध्ये इतक्या साध्या दिसणाऱ्या जोडप्याचा फोटो. अनेक वेळा लक्षीला या फोटोबद्दल माईंना विचारण्याचा मोह झाला होता, पण धीर होत नव्हता. आज माई आपणहूनच त्याविषयी बोलत होत्या. सुभाषच्या वडिलांचे क्रियाक्रम झाले आणि सर्व नातेवाईक आपापल्या घरी परतले. पुढे काय हा प्रश्न माझ्यासमोर आ वासून उभा होता. 2 वर्षाचं पोर पदरात, काय करू हा प्रश्न मनाला पोखरत होता. आणि तेव्हाच आमचे हे शेजारी माधव काका आणि रमा काकू पुढे आले. आता पुढे काय करायचं ठरवलं आहेस? काकांनी विचारलं. मी काय सांगणार होते त्यांना? डोळ्यासमोर अंधार पसरला होता. हे बघ, तू SSC झाली आहेस, D.Ed कर आणि शाळेत नोकरी कर. पण सुभाषला कोण सांभाळणार? त्याची काळजी करू नकोस. मी आणि काकू दोघे मिळून सुभाषला सांभाळू. नाहीतरी मुलं नोकरीनिमित्त बाहेरगावीच आहेत. आम्हाला पण विरंगुळा होईल आणि तुझं शिक्षणही सुरळीत पार पडेल. काका काकूंनी मला दिलेला शब्द पाळला. सुभाषला व्यवस्थित सांभाळले. त्याच्यावर चांगले संस्कार केले. आज सुभाष इतका सुशिक्षित सुसंस्कृत व्यक्ती आहे तो केवळ काका काकूंमुळेच. सुभाष हुशार विद्यार्थी होता, मेहनती होता, स्कॉलरशिपवर शिकला आणि आता एक यशस्वी उद्योजक आहे. हे केवळ आणि केवळ काका काकूंमुळेच. माई आज भरभरून बोलत होत्या. मग आता कुठे आहेत काका काकू? देवाघरी. माईंनी वर बोट केले. जेव्हा सुभाष पैसे कमवू लागला तेव्हा त्याने काका काकूंना विचारले, काय पाहिजे ते सांगा, मी सगळं करेन. तेव्हा काका काकूंनी काय मागितले असेल? जेव्हा कधी तुला दुःखी कष्टी माणसं दिसतील तेव्हा त्यांना मदत करायची, एवढंच मागितलं त्यांनी. लक्षीने आश्चर्याने विचारले. हो, खरं म्हणजे सुभाषचे ते जीव की प्राण होते दोघेजण. काहीही मागितले असते तरी सुभाषने त्यांच्या पायावर आणून ठेवले असते, पण त्यांना कसलाही मोह नव्हता. त्यांच्या शेवटच्या दिवसात सुभाष, मी आणि वर्षा रात्रंदिवस त्यांच्या उशापायाशी सेवा करायला हजर होतो, पण काही उपयोग झाला नाही. माईंनी सुस्कारा सोडला आणि काका काकूंच्या फोटोला हात जोडले. लक्षीनेही नकळत त्यांचे अनुकरण केले. माई म्हणतात, देव स्वतः मुकुट घालून हातात शस्त्र घेऊन येत नाही, तर अशी देवरूप माणसं आपल्यासाठी पाठवतो. काका काकू अगदी तसेच होते ना? क्रमश. उर्वरित कथा पुढील भागात पाहूया.